नमस्कार, VMP news अकोलेमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत शैक्षणिक संकुल मवेशी या ठिकाणी. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व अहमदनगर जिल्हा परिषद अहमदनगर आणि अहमदनगर जिल्हा चायकांदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक संकुल मवेशी या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय चायकांदो क्रीडा स्पर्धा 2023-24चं आयोजन करण्यात आलं आहे. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मवेशी या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होत आहेत.
अधिकारी कार्यालय, अहमदनगर जिल्हा क्रीडा परिषद आणि अहमदनगर जिल्हा शहर शहर व जिल्हा चायक्वांदो असोसिएशन आणि एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मवेशी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय चायक्वांदो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलचे प्राचार्य डॉक्टर राजगिरे सर लाभलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर आपल्याला अजून अतिथी म्हणून Sane sir, Bhalerao sir, Bangre sir, Katkade sir आणि VMP न्यूजचे पारधी सर पण उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर बऱ्याचशा तालुक्यातून या स्पर्धेला चायक्वांदो स्पर्धेसाठी खेळाडू उपस्थित राहिले आहेत. त्यांचंही मी आमच्या अहमदनगर जिल्हा चायक्वांदो संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलच्या वतीनं स्वागत करतो. आदिवासी समाजाचे मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करून या स्पर्धेचं उद्घाटन करावं.
आयोजन झालं. याचा आपल्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा यासाठी आपले जे मार्गदर्शक आहे, खेळाचे शिक्षक उदमले सर यांनी प्राचार्यांच्या परवानगीने आपल्या शाळेमध्ये हा जो इव्हेंट आहे, हा जो खेळ आहे, हा आपल्या इथे घेऊन आले. त्यासाठी त्यांनी इथे आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं त्यासाठी तो खेळ इथे आणला, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घ्यावा आणि त्यांनी त्याचा लाभ मिळावा, तो खेळ शिकावा. आणि हा असा जो काही खेळ आहे की ज्यामध्ये आजही आपल्याकडे जास्त प्रतिस्पर्धी नाही आहेत, ज्यामध्ये बऱ्याच जणांना हा खेळ माहिती नाही, जो खेळला जात नाही जास्त, अशा खेळामध्ये जर आपण प्रावीण्य मिळवलं तर आपण नक्कीच राज्यस्तरीय आणि नॅशनल लेवलला सुद्धा आपण या खेळामध्ये पुढे जाऊन याच्यामध्ये प्राईज मिळवण्यासाठी कॉम्पिटिशन कमी राहील. तर हा खेळ आपण उदमले सरांना जो येतोय त्यांचे जे ज्ञान आहे त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे जर आपण याच्यामध्ये चांगली मेहनत घेतली आणि एकाग्रताने जर हा खेळ खेळला तर याच्यामध्ये आपल्याला नक्कीच नॅशनल लेवलचं पारितोषिक मार्गदर्शक उदमले सर यांच्यामुळे आपल्याला मिळू शकतं. तर याचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशा मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पण तायकांडो हा जो खेळ आहे याचं पण आपण एक उद्घाटन केलेलं आहे. मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी, सहकारी शिक्षक, क्रीडा शिक्षक श्री लक्ष्मण उदमले सर आणि बाहेरून आलेले किंवा आपल्या शाळेतले सर्व विद्यार्थी जे आज या खेळाचा आनंद लुटणार आहेत. निकोपपणे खेळा. जसं सर्वजण या ठिकाणी आपली मतं व्यक्त करतात की हा अतिशय म्हणजे यामध्ये कमी विद्यार्थी पार्टिसिपेट करतात, पण मात्र आपली जर जुनी संस्कृती आपण पाहिली, शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा इतिहास जर आपण बघितला तर शिवाजी महाराजांनी याच पद्धतीने हे खेळ जिंकलेले आहेत. जगातील अनेक देशांनी या नीतीचा किंवा या खेळांचा म्हणजे ज्याला आपण म्हणूया की त्याचा आधार घेतलेला आहे आणि ते खेळ पुढे नेऊन आज आपल्यासमोर आज या नवीन पिढीला याचं मार्गदर्शन मिळतं आहे, ही खरोखर एक चांगली बाब आहे. तर आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारे खेळाचं मार्गदर्शन या ठिकाणी सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही खेळत आहात, अतिशय उत्तम आहे. आणि I feel it proud feel की आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारचे गेम होत आहेत. मी उदमले सरांना पुन्हा अशी विनंती करेल की एक मोठ्या लेवलचं सुद्धा या ठिकाणी ज्याला आपण शिबिर म्हणजे तायकांदोचं असेल, बॉक्सिंग, जुडो, उशू या जे जे गेम्स आहेत त्याचे शिबिर वगैरे तुम्ही अरेंज करायचं जर मनात असेल तर तुम्हाला केव्हाही त्याची परवानगी मिळेल. कारण ज्यावेळेस अशा प्रकारचे शिबिर किंवा खेळांचं आयोजन होतं त्यावेळेस माझ्या विद्यार्थ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. कशा प्रकारचे गेम खेळले जातात, कशा प्रकारचे कार्यक्रम होतात याची जाणीव डायरेक्ट इनडायरेक्टली आमच्या मुलांना होते, आमच्या शिक्षकांना त्याची माहिती होते. आणि या खेळांप्रती आता बऱ्याचपैकी आमच्यापैकी बसलेल्या बऱ्याच जणांना मलासुद्धा तायकांडो किंवा बॉक्सिंग, उशू हे गेम काय आहे ते माहीत नव्हतं, पण ते इथे घेतल्यामुळे किंवा त्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यामुळे आपला एक विद्यार्थी नॅशनलला आला. ज्या आपल्या ह्या मवेशीमध्ये उशू हे नाव कोणी ऐकलेलं सुद्धा नव्हतं, पण तिथलाच एक विद्यार्थी जर नॅशनल लेवलला गोल्ड मेडल मिळवतो, याचा अर्थ आपल्याकडे हे पोटेन्शियल आहे, ते आपण बाहेर काढणं किंवा त्याला फक्त एक मार्गदर्शकाची गरज असते. तर आपल्याला ते मार्गदर्शक लाभलेले आहे. आपण सर्वांनी त्यामागे सहभागी व्हायचं आहे. सर, तुम्ही केव्हाही सांगा मला हा उपक्रम घ्यायचा, त्याला केव्हाही परवानगी असेल तुमच्या.